मंडळी नमस्ते, आपण सर्वजण आज ऊस पंढरी हायटेक रोपवाटिकेमध्ये आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपण कशा पद्धतीने इथं कामाचं चालू आहे. थोडंसं तुम्हाला ऊस कसा असणार आहे या संदर्भात जरा थोडंसं सांगतो. तरी फाउंडेशन बियाणं आहे, बघू शकता आपण. हे तिसऱ्या टीचं बियाणं आहे, म्हणजे तुमच्या शेतात येताना हे चौथ्या टीचं बियाणं होणार आहे. ज्यावेळेला ही जी अजून जाडी चांगली आपल्या शेतामध्ये आपण बघायला मिळू शकतो. तरी अशा पद्धतीने दर्जेदार बियाणं गेली 15 वर्ष झालं बियाणे क्षेत्रामध्ये जे काम करतात अशा आदरणीय धैर्यशील शिंदे नाना यांच्या बियाणे प्लॉटमधील हे दर्जेदार बियाणं आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून द्यायला लागलो. हे अशा पद्धतीचं मुळे आहेत. कटिंग केल्यानंतर हे आपण बघू शकतो डोळ्याची क्वालिटी. हे आता पूर्णपणे बीज प्रक्रिया करून हा तयार झालेला डोळा आहे. कुठलाही बी घेतला तर आपल्याला अशा पद्धतीचं बियाणं बघू शकता आपण. हे बघू शकतो आपण डोळ्याची क्वालिटी. आता ही बीज प्रक्रिया अजून करायचं आहे. हे फक्त आता कटिंग करून आपण इथे घेतलंय. म्हणजे त्याच बियाण्यापासून ही अशी दर्जेदार 2-3 दिवसापाठीमागं ही भट्टी उघडलेली आहे आपण. तर हे आता साधारणतः एक 20 दिवसामध्ये पण 15 ते 20 दिवसामध्ये ही रोपं सगळे आपल्याला तयार होऊन आपल्याला मिळतील. आणि त्यातले आता जे बुकिंगची रोपं तयार आहेत ते दावतो तुम्हाला. जी रोपं आता ही बुकिंग आहेत, ही बुकिंगची रोपं तुम्ही बघू शकता. जे स्टंप साईज वगैरे हे साधारणतः एक 60 ते 8 दिवसामध्ये एवढी जबरदस्त तयार होणार की ही पूर्ण गुंडी तुम्हाला पांढऱ्या मुळ्यामध्ये सगळे डेव्हलप झालेलं तुम्हाला बघायला मिळू शकते. असे दर्जेदार रोपं आपल्या ऊस पंढरी हायटेक रोपवाटिकेमधून तुम्हाला सर्वांना उपलब्ध करून देत आहोत. धैर्यशील नानांच्या बियाणे मळ्यातील बियाण्यापासून आपण रोपं तयार करत आहे. तर आपण सर्वजण स्वतः येऊन प्लॉट बघून, रोपं बघून, बियाणे बघून आपण स्वतः बुकिंग करू शकतोय. मंडळी तुम्हाला अनेक गोष्ट सांगतो. जे नेहमी आपण जो प्लॉट तुम्हाला सगळ्यांना दाखवत होतो, 17व्या दिवशी आपण भरणी केली, तर हा बियाणे आणून आपण ही दर्जेदार बियाणं आपण तयार करतोय. साधारणतः आता इथं बघितलं तर हे बाहेरच्या बाजूनच आपण आता बघायला लागलो, पाऊस पण चालू आहे. तर अशा पद्धतीचं ऊसाचा पोत ह्या ठिकाणी तयार झाला आहे. साधारणतः 2 ते 3 कांड्या ह्या ठिकाणी तयार व्हायल्यात. हे पण साधारणतः ऑगस्ट च्या दरम्यान हा प्लॉट आपला बियाण्याचा तयार होऊ शकतोय. बियाण्याचा आपण पोती सगळीकडं म्हणजे असं कॅमेरा फिरून आपण बघू शकतोय की एक असं दर्जेदार बियाणं आपण ह्या ठिकाणी तयार करून शेतकरी बांधवांना आपण हे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये हे पण अवेलेबल, म्हणजे आपण स्वतः हे जो बियाणे प्लॉट तयार करणार आहे. आणि 2026साठी आपण हेच शेतकरी बांधवांना बी म्हणून आपण देणार आहे. तर एवढ्या लेवलनं ऊस पंढरी रोपवाटिका तयार करत्या. सर्वजण या, स्वतः बियाणे प्लॉट बघा, स्वतः कटिंग बघा आणि आपली दर्जेदार रोपं बुकिंग करा. धन्यवाद. Thank you so much.